पाच वाजता Mumbai झोपलेली वाटते, पण खरी हसल तेव्हाच सुरू होते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अर्ली मॉर्निंग टॅक्सी लाईफ, जिथे शांत रस्त्यांमध्येही एक वेगळीच स्टोरी चालू असते. नमस्कार मंडळी, मी तुषार, तुमचा मुंबईचा टॅक्सी ड्रायव्हर. आजचा व्लॉग थेट पहाटेच्या वेळेतूनच सुरू होतो. चहा बनायच्या आधीच टॅक्सी गिअरमध्ये तयार असते आणि शहर जागण्याच्या आधीच आमचा दिवस सुरू होतो. चला तर मग पहाटेच्या रस्त्यांवर माझ्यासोबत. ही वेळ माझी अगदी फेवरेट आहे. रस्ते शांत, हवा थंड आणि मन अगदी फ्रेश. पण शांत दिसतं म्हणून काम कमी असतं असं नाही. Railway station, market supply vans, newspaper delivery सगळ्यांचं हाच पीक टाईम आहे. पहिला पॅसेंजर बहुतेक वेळा स्टेशनवरूनच मिळतो. लोक आपला दिवस सुरू करायला धावत असतात, ऑफिस, जॉब, मार्केट वर्क. आणि मजेची गोष्ट म्हणजे अर्ली मॉर्निंग पॅसेंजर जास्त बोलके असतात. या वेळेत Mumbai अगदी वेगळीच दिसते. रोड साईड वेंडर्स आपली दुकानं लावायला येतात, मिल्क व्हॅन्स आणि डिलिव्हरी टेम्पो सगळीकडे दिसतात. हे सगळं वाईब म्हणजे एक वेगळंच Mumbai वेकिंग अप मोमेंट असतो. कधी कधी असंही होतं, ट्रॅफिक नसताना अचानक व्हेकलचा जॅम तयार होतो आणि अशा वेळी पेशन्स पण लागतो आणि स्मार्ट ड्रायव्हिंगसुद्धा. टॅक्सी ड्रायव्हरचा सर्वायवल इथूनच सुरू होतो. आणि मग हा मोमेंट, सूर्योदय, हे पाहण्याचं लक आम्हाला रोजच मिळतं, पण प्रत्येक वेळी वेगळंच वाटतं. Mumbai अगदी गोल्डनसारखी दिसते. सकाळी रश असली तरीसुद्धा आम्हाला पुढच्या भाड्यासाठी थांबून राहावं लागतं. हा माझ्या दिवसाच्या सुरुवातीचा एक छोटासा भाग होता. अशाच नवीन नवीन रिअल लाईफ टॅक्सी स्टोरीसाठीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत सेफ राहा आणि मुंबईची ही वाईब एन्जॉय करा.